Netravlogमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कुळीथ किंवा हुलगे ह्याचे फायदे पाहणार आहोत. कुळीथ हे खूप कमी ठिकाणी खाल्ले जाते, परंतु कोकणात याला प्रचंड महत्त्व आहे. कोकणातील घरांमध्ये कुळ कुळथाचे पिठलं आवर्जून केलं जातं. आज आपण त्याचे फायदे पाहणार आहोत. आजारपणात कुळथाचं कढण किंवा सूप करून रुग्णाला दिलं असतं तर त्याला खूप बरं वाटतं आणि आराम मिळतो. भरपूर प्रमाण कुळीथ भरपूर प्र प्र ताकामध्ये शिजवून त्या जिरे आणि तुपाची फोडणी दिली तर ते आपल्यासाठी खूप उत्तम आहे. कुळथाचं काढ्याने लघवी साफ होते. मुतखडा झाल्यास कुळथापासून पदार्थाचे सेवन फायदेशीर ठरते. कुळथ्याच्या काढ्यानं लघवी साफ होते. लघवी करताना जर जळजळ होत असेल, त्रास होत असेल तर कुळथाच्या भाज्यांचं सेवन करावं. कुळथ कुळीथ खूप कफनाशक आहे.